प्रदेश कार्यकारिणी सदस्य अमोलजी भिसे आपल्याला मार्गदर्शन करतील. माननीय अमोलजी भिसे.
आजच्या या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या बारामती डेव्हलपमेंट ट्रस्टच्या विश्वस्त सुनंदाताई पवार, या ठिकाणी उपस्थित असलेले इंदापूर नगरीचे माजी उपनगराध्यक्ष भरत शेठ शहा, बहुजन मुक्ती पार्टीचे महासचिव राहुलजी मकरे, आपचे जिल्हाध्यक्ष अमोलजी देवकाते, या ठिकाणी अमरावतीवरून आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षा संगीताताई ठाकरे, प्रदेश कार्यकारिणीच्या सदस्या कल्पनाताई बनसोडे सॉरी कल्पनाताई वानखेडे, इंदापूर ज्यांचं आता अतिशय चांगलं भाषण झाले ते आमचे शकीलभाई, शिवसेनेचे तालुका प्रमुख नितीनजी शिंदे, मेजर सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणी सांगोल्यावरून आलेले निरीक्षक प्रशांतजी बाबर, इंदापूरचे बापूसाहेब जामदार, शहराचे अध्यक्ष इनायतजी काजी, ॲडव्होकेट आशुतोष भोसले, महिला अध्यक्षा पडसळकरताई, शहराध्यक्षा रेश्माताई शेख, अमोलजी मुळे, ॲडव्होकेट आसिफजी बागवान, अरबाज शेख, त्याचप्रमाणे सागर बाबा मिसाळ, अनिलजी डावरे, पोपटराव पवार, डोनाल्ड शिंदे, समतभाई सय्यद, विकासजी खिलारे, अनिलजी जाधव उपस्थित. कुणाचं चुकलं असेल तर आमचे रेडणीवरून आलेले खाडे, आमचे तात्यासाहेब बनसोडे कचरवाडीचे, उपस्थित सर्वच, एखादं नाव चुकलं तर माफ करा. सर्व स्टेजवर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख सहकारी, इंदापूर शहरातील उपस्थित सर्व महिला भगिनी आणि बंधू आणि पत्रकार बंधूंनो, आज या ठिकाणी येत्या सात मेला जी लोकसभेची निवडणूक होते त्या निवडणुकीच्या निमित्तानं या लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार, या भागाच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत आणि आमचे विचार आपल्या समोर मांडण्यासाठी म्हणून आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याला माहित आहे की गेली दहा वर्ष या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि या सरकारने काय केलंय, काय दिवे लावलेत हे आता बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलंय. हे सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. हे सरकार हे अल्पसंख्याक समाजाच्या विरोधातलं सरकार आहे. हे सरकार आमच्या तरुणांच्या विरोधातलं सरकार आहे. हे सरकार आमच्या मागासवर्गीय बंधूंच्या विरोधातलं सरकार आहे. आणि हे सरकार हे जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडण लावणारं सरकार आहे. अशा प्रकारची भूमिका गेल्या दहा वर्षामध्ये या सरकारची आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि म्हणून आता लोक कंटाळली. आता लोकांनी निर्णय घेतलाय की ही सत्ता या देशातून आता हद्दपार झाली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की दहा वर्ष पंधरा वर्ष या ठिकाणी सुप्रियाताई आपल्या खासदार म्हणून या भागामध्ये काम करतायत. पंधरा वर्षापूर्वी राज्यसभेवर दोन वर्ष सुप्रियाताई होत्या आणि त्यावेळेला आपण सगळ्यांना माहित असेल की पवार साहेबांच्या कन्या म्हणून आपण सगळेजण त्यांना ओळखत होतो. परंतु ताईंनी ती ओळख पंधरा वर्षामध्ये थोडी बाजूला ठेवली आणि स्वतःची एक वेगळी ओळख या देशामध्ये, या राज्यामध्ये, या मतदारसंघामध्ये निर्माण करण्याचं काम ताईंनी केलेलं आहे. आणि म्हणून एक महासंसद रत्न खासदार भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये आठ वेळेला संसद रत्न आणि दोन वेळेला महासंसद रत्न पुरस्कार आमच्या ताईंना मिळालेला आहे. मग आमचे विरोधी पक्षाचे मित्र येतात, काय म्हणतात, वशिला मिळणार. मला सांगा, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, या सरकारमध्ये पवार साहेबांच्या कन्येला पुरस्कार महासंसद रत्न मिळू शकतो का? म्हणजे काहीतरी लोकांच्या मना मनामध्ये द्विधा मनस्थिती निर्माण करायची, लोकांना काहीतरी फसवून बोलायचं, अशा प्रकारची नीती या सगळ्या विरोधी पक्षाच्या मित्रांनी अवलंबलेली आहे. पवार साहेबांचं महत्व किती हे आपल्याला मी सांगायची गरज नाही. शाहू महाराजांनंतर खऱ्या अर्थानं या देशामध्ये जर कर्जमुक्ती कुणी शेतकऱ्यांची केली असेल तर ती पवार साहेबांनी केलेली आहे. पवार साहेबांचं महत्व काही जवळच्या माणसांना कळलं नाही, परंतु मित्रांनो मला सांगायचंय की आम्ही गेल्या वर्षी काश्मीरला गेलो होतो त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या हॉटेल मालकानं आमचं मराठी बोलणं ऐकलं आणि ते म्हणले, "कहा के हो आप?" आम्ही म्हणलं, महाराष्ट्रातले. "अरे भैया, महाराष्ट्र के है, आपके बोली से लगता है आप मराठी बोलते, लेकिन कहा के हो?" आता आम्ही इंदापूरचं नाव सांगितलं तर त्याला कळणार नाही. आम्ही म्हणलं, बारामतीचे. "अरे क्या भैया, बारामती के आदमी है? अरे पवार साहब के आदमी है आप. कितने बड़े आदमी है पवार साहब, बहुत काम किया उन्हें लोगों के लिए." अरे आमची छाती किती भरून आली. आज आपल्या शेजारचा माणूस इतकं मोठं नाव या देशातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतंय आणि तो माणूस काश्मीर मधला पवार साहेबांचं नाव घेतोय, याचा आम्हाला खूप आनंद झाला. तसंच दुसरं सांगायचं, आम्ही दरवर्षी बालाजीला जातो. जाताना हैदराबाद मार्गे निघालो. कोमपल्ली नावाचं एक हैदराबादला मधलं ठिकाण आहे. त्या ठिकाणी सिग्नलला गाडी अडवली. पोलीस लागला ओरडायला, "अरे भैया, आपको दिखता नहीं क्या? सिग्नल लगा है, बहुत देर जल जोर से गाड़ी चलाते हो, ऐसा वैसा." लागला बडबड करायला. आता महाराष्ट्रातली गाडी म्हणलं, आता काहीतरी पैसे पाण्याचं होणार घोळ. ले लो इधर. तिथं पोलीस स्टेशन कोपऱ्याला होतं. आम्हाला नेलं आणि त्यांनी आमची सगळी माहिती विचारली, कुठून आला, कुठं चालला. तेवढ्यात त्यांचा एक पी एस आय आला, "अरे भैया, किधर के हो आप?" आम्ही म्हणलं, महाराष्ट्रातले. आता आम्हाला अनुभव पहिला होता, पवार साहेबांचं नाव सांगितलं ओके होते. आम्ही म्हणलं, आम्ही बारामती के है. "अरे भैया, क्या बोलते हैं आप? बारामती, पवार साहब की बारामती? अरे कितने बड़े आदमी है. उन्होंने जब वो कृषि मंत्री थे तो बहुत अच्छा काम किया है लोगों के लिए, कृषि लोगों के लिए किया है, शेतकऱ्यों के लिए करे, फार्मर्स के लिए किया है. तो ऐसा करो आप कुछ इधर, ए भैया, पोलिसाला त्यांनी सांगितलं, उनको चाय पिलाओ, जाने दो. इतकं मोठं महत्व आमच्या पवार साहेबांच्या बाबतीमध्ये आम्हाला सगळीकडे बघायला मिळतं. दुर्दैवानं काही लोकांना त्यांचं महत्व समजलं नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे. परंतु या देशामध्ये खऱ्या अर्थानं पुरोगामी विचार रुजवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते पवार साहेबांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून या ठिकाणी सुप्रियाताईंनी सुद्धा या मतदारसंघामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये काम चालू ठेवलेलं आहे. आपल्याला एक दोन मिनिटात उदाहरण देतो, मागण्या चिठ्ठ्या येतात दोनाच्या, की इथं वडापुरीला अंबाजी लिंबाजी देवस्थान आहे. आपल्याला माहित असेल बऱ्याच लोकांना. ते कुणाचं देवस्थान आहे? नंदीवाल्यांचं. वर्षातनं एक वेळेला नंदीवाला समाज त्या ठिकाणी येतो. आम्ही पाच महिन्यापूर्वी सुप्रियाताईंबरोबर बावड्याला निघालो होतो.
ताईंनी ते लिंबाजी अंबाजी देवस्थान बघितलं आणि एकदम गाडी थांबवली. आता आम्हालाच कळलं नाही कसं काय काय झालं. ताई म्हणलं आपल्याला इथं जायचं देवस्थानमध्ये दर्शन घ्यायला. नंदीवाल्याचा देव आणि ताई कसं म्हणतात की इथं देव, म्हणजे आम्ही खरं सांगाल का आम्ही सुद्धा गेलो नाही, परंतु ताई तिथं आमच्या सोबत आल्या. त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथले फोटो काढले, किती वर्षापूर्वीचं मंदिर आहे, आस्थेने चौकशी केली. तिथल्या पुजारी एक बाई होत्या, त्यांना आस्थेने चौकशी केली, त्यांच्याबरोबर फोटो काढले, देवळाचे फोटो काढले, तुम्हाला काय गरज आहे काय नाही याची विचारपूस केली. म्हणजे कोण करू शकतो? आज आपल्या मनामध्ये जनरली विचार येतो की आता देव त्यांचा, आपल्याला काय संबंध आहे, परंतु पुरोगामी विचार असणाऱ्या पवार साहेबांची ही लेख आहे आणि त्यामुळं हा विचार त्यांनी महाराष्ट्रामध्ये जो पवार साहेबांनी चालू ठेवलेला आहे त्यांच्या पावलावर पाऊल टाकून ताईंनी सुद्धा तो विचार पुढे नेण्याचं काम चालू ठेवलेलं आहे. समाजातल्या छोट्या छोट्या जे समाज आहेत त्यांना एकत्रित करून त्यांना बाबासाहेबांनंतर खऱ्या अर्थानं या समाजामध्ये जगण्याची ताकद आणि ऊर्जा जर कुणी दिली असेल तर ती पवार साहेबांनी दिलेली आहे. मग आमचा रामोशी समाज असेल, आमचा नंदीवाला असेल, आमचा वैदू समाज असेल, आमचा तेली समाज असेल किंवा आमचा मातंग समाज असेल, आमचा वडर समाज असेल, ह्या छोट्या छोट्या समाजाला खऱ्या अर्थाने एकत्र करून त्यांना बांधण्याचं काम, त्यांना मानाचं स्थान देण्याचं काम पवार साहेबांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे. आणि त्यांची लेख ही ती सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून पुढे चाललेली आहे. आणि म्हणून आपल्याला सुप्रियाताईंना या वेळेला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. या ठिकाणी मला सांगायचंय की हे सरकार हे मुस्लिमांच्या विरोधी आहे. एखादा आमचा मुस्लिम तरुण तरुण भरकटतो, कुठेतरी काहीतरी वेगळं करतो, परंतु त्यासाठी सगळ्या मुस्लिम समाजाला देशद्रोह मानलं जातं आणि त्या समाजाला वेठीस धरलं जातं. या ठिकाणी परवाच इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. या देशामध्ये इफ्तार पार्टीची परंपरा पंडित नेहरूंनी चालू केली, त्यानंतर इंदिरा गांधींनी ती परंपरा चालू ठेवली, त्यानंतर चंद्रशेखरांनी ती परंपरा चालू ठेवली, त्यानंतर वाजपेयींनी सुद्धा ती परंपरा चालू ठेवली होती. परंतु दुर्दैव आपलं असं आहे की या देशामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये इफ्तार पार्टी अजून काय झालेली कुठं ऐकवत नाही. म्हणजे एवढा जर जातीवाद आणि धर्मवाद तुमच्या मनामध्ये रुजला असेल तर खऱ्या अर्थानं या भारतीय जनता पार्टीला आपल्याला सगळ्यांना बाहेर काढण्याची गरज आहे. आणि म्हणून येत्या सात तारखेला तुतारीच्या चिन्हाचं समोरचं बटन दाबून ताईंना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं एवढीच या ठिकाणी आपल्या समोर विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.